नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल केअर टिप्स बघणार आहे पावसाळ्यासाठी आणि या पावसाळ्यात हे केअर टिप्स तुम्ही वापराल तर झाड खूप चांगले राहतील तुमचे. आणि हे जे मी पण तुम्हाला जे सगळे टिप्स सांगणार आहे ते नक्की तुमच्या झाडावर कराल. तर आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब पण कराल. सगळ्यात पहिले आता आपली जी टिप आहे मित्रांनो ती आहे की खत वगैरे कोणतं टाकायचं असते झाडांना. तर झाडांसाठी सगळ्यात बेस्ट खत जे असते पावसाळ्यासाठी मित्रांनो ते शेणखत असते. शेणखत ही घरी कसं बनवायचं आहे डिटेलमध्ये सांगितलं आहे. लिंक ते व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिल तर त्याला व्हिडिओला नक्की पाहाल. आता दुसरी टिप आहे मित्रांनो, म्हणजे हे पावसात दर पंधरा दि दिवसातनं तुम्हाला शेणखत टाकायचं आहे, फार छान राहील. मग दुसरी टिप आहे मित्रांनो की तुम्हाला जे ड्रेनेज होल असतात, जे आपण छिद्र बनवले असतात ते तुम्हाला नक्की चांगल्याने साफ करून घ्यायचे आहे. किंवा तुमच्या ह्याच्यात होल्स नसतील, तुम्ही छिद्र तुमच्या कुंड्यांना पाडून नसेल ठेवले असाल तर तुम्हाला छिद्र तुमच्या कुंड्यांना चांगल्यापैकी बनवून घ्यायचे आहे. एनी ड्रेनेज सिस्टम होल आपला चांगला राहील तर पाणी जे पण आपण टाकू ते निघून जाईल. आणि दुसरी गोष्ट, काही काही आपले जे मित्रांनो कुंड्या असतात त्याच्यातनं पाणी टाकल्यावर पाणी निघत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला वरची पूर्ण कुंडीवरची माती काढून घ्यायची आहे जोपर्यंत तुम्हाला त्याचे झाडाचे मुळं नाही दिसत. जेव्हा तुम्हाला झाडाचे मुळं दिसले मग ते तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या जागी जी रेती असते आपण कन्स्ट्रक्शनमध्ये जी वापरतो ती रेती तुम्हाला टाकून द्यायची आहे मातीच्या जागी. आणि मग बस जेव्हा पावसाळा संपून जाईल दोन एक महिन्यांनी, त्याच्यानंतर त्या रेतीला काढून तुम्ही परत माती टाकू शकता. पावसाळ्यासाठी झाड खराब नाही झालं पाहिजे आणि त्याचं ड्रेनेज सिस्टम चांगलं राहिलं पाहिजे, म्हणून ही रेतीची टीप तुम्हाला वापरायला पाहिजे. मग आता हे शेणखत बघू शकता मित्रांनो, खूप चांगल्याने डिकम्पोज झालेलं आहे. तर शेणखत बेस्ट खत आहे मित्रांनो पावसाळ्यासाठी, तर पावसाळ्यात तुम्हाला नक्की टाकायचं आहे. आणि हे दुसरं बघू शकतात मित्रांनो, हे वर्मी कंपोस्ट आहे, म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खत पण झाडांसाठी खूप छान असते. हे पण घरी कसं बनवायचं आहे सोपी पद्धतीने ते सांगितलेलं आहे. त्याही व्हिडिओची लिंक मी कमेंट आणि डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. जनरली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी लिंक मिळून जातील, त्या लिंकला क्लिक करून आपण पाहू शकता किंवा एंड स्क्रीनवरही मी टाकून देईल. ते दोन्ही खत मित्रांनो आपल्याला घरी बनवून घ्यायचे आहे. हे पंधरा वीस दिवसातच बनून जाईल. किंवा किचन वेस्ट कंपोस्ट, त्याच्यावरही खूप चांगला व्हिडिओ टाकला आहे. तर किचन वेस्ट कंपोस्ट तर फार सोपी आहे, घरच्या घरीच बनवल्या जाऊ शकते, बाहेर जायची गरज नाही आहे. तर त्याला नक्की बनवून घ्या तुम्ही आणि मग ते तुमच्या झाडात वापरण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो पावसाळ्याचं पाणी फार छान असतं, खूप जास्त नायट्रोजन असते, तर झाडं तसेच फार हिरवे राहतात. तर पाणी तर तुमच्या झाडांना नक्की लागलं पाहिजे. आणि दुसरं आहे की तुम्हाला पावसाळ्यात झाडांना पाणी द्यायला पाहिजे का, तर याचं उत्तर आहे मित्रांनो, तुमच्या इकडे रे रोजच पाऊस पडत असेल किंवा तुमचं दोन तीन दिवसा थांबत आहे आणि मग पाऊस पडत आहे, तरी तो या दोन्ही केसेसमध्ये मित्रांनो आपल्याला झाडाला पाणी बिलकुल द्यायचं नाही आहे, अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. जे पण त्याला पावसाळ्याचं पाणी लागत आहे बस तेवढंच पाणी त्याला लागू द्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला दिसत आहे की खूप माती वाळून गेली असेल आणि झाडाचे पानं थोडे खाली गेले असेल तेव्हाच तुम्हाला पाणी टाकायला पाहिजे. पुढची टीप आहे मित्रांनो की तुम्हाला खुरपी करत राहायची आहे. ही खुरपी तुम्हाला दर पंधरा दिवसापैकी किंवा आठवड्यात दर आठवडा तुम्हाला ही खुरपी चांगल्याने करून द्यायची आहे. यानी एअर सर्क्युलेशन होईल, रूट्सला आपले सडतील नाही, रूट्सला फंगस वगैरे काही लागणार नाही, जे आपले मुळं आहे मुळांना काही फंगस नाही लागणार आणि आपलं झाड तसं चांगलं हिरवं राहील. पुढची केअर टिप आहे मित्रांनो, कोणतेही सक्युलंट प्लांट्स आहे, जसं क्रॅसुला पाहू शकता, ॲलोवेरा पाहू शकता किंवा तुमच्याकडे जेही सगळे क्रॅ कॅक्टस वगैरे असेल, जे पण सक्युलंट प्लांट्स आहे ते तुम्हाला इंडोर शिफ्ट करायचे आहे किंवा तुम्हाला शेडच्या खाली ठेवायचं आहे, त्यांना पावसाळ्यात ठेवायचे नाही आहे, ते झाडं खराब होऊ शकतात. म्हणून जे पण असे सक्युलंट प्लांट्स असतील, हे बघू शकता क्रॅसुलाचा प्लांट आहे माझ्याकडे, तर जे सगळे आपल्याकडे सक्युलंट प्लांट्स असतील ते शेडमध्ये शिफ्ट करायचे आहे. किंवा हे पाहू शकता मित्रांनो, मी आलं लावून ठेवलं आहे आपल्या कुंडीमध्ये, तर हे असं आलं बटाटे वगैरेची झाडं लावली असेल तर त्यांनाही तुम्हाला शेडमध्ये शिफ्ट करून द्यायचं आहे, पावसात जास्त ठेवायचं नाही आहे, ते खराब होऊ शकतात. मग आता पाहू शकता मित्रांनो, जास्वंदावर वगैरे खूप किडे लागतात किंवा जे बाकी आपले फळांचे झाडं आहेत त्यांच्यावरही किडे लागतात, तर तेही किड्यांना आपल्याला नीम ऑइल मारून चांगल्याने स्प्रे करत राहायचं आहे. आणि मग हे काही काही खराब झाडं उगतात, हेही तुमच्या झाडापासनं तुम्हाला उपटत राहायचं आहे. आणि या झाडाला मित्रांनो तुम्हाला बेकिंग सोडाचे स्प्रे तुमच्या झाडावर करत राहायचं आहे. जे बेकिंग सोडा आहे एक लिटरमध्ये एक चमचा टाकायचा आहे, तुम्हाला चांगल्याने मिक्स करून द्यायचा आहे आणि तुमच्या झाडावर त्याचा स्प्रे करत राहायचा आहे. हे पण पावसाळ्यासाठी खूप चांगलं असते. मग दुसरी गोष्ट आहे, नीम ऑइल वगैरे तुम्हाला स्प्रे करत राहायचं आहे. जे कडुलिंबाचं तेल आहे ते घरी कसं बनवायचं लवकरच व्हिडिओ आणेल, तर तेही तुमच्या झाडावर त्याची फवारणी करत राहायचं आहे.
अजून मित्रांनो तुम्हाला ॲबसेंट सॉल्टचे स्प्रे करत राहायचं आहे. ॲबसेंट सॉल्ट काय असते, अजून ही झाडात कसं वापरल्या जाते त्याच्यावरही मी आत्ता व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल किंवा चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. ते एक लिटरमध्ये एक चमचा ॲबसेंट सॉल्ट घालायची आहे, चांगल्याने स्प्रे बॉटलमध्ये मिक्स करून झाडावर त्याची फवारणी करून द्यायची आहे. अजून कडुलिंबाची जी नीमखल्ली असते मित्रांनो, नीमखल्ली पण तुम्हाला वापरायची आहे, त्याच्यावरही व्हिडिओ आहे की नीमखल्ली काय असते, अजून ही झाडात कशी वापरल्या जाते. ही फंजीसाईड असते आणि झाडासाठी फार छान असते, तर नक्की वापरा.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे सिंपल केअर टिप्स तुम्हाला फॉलो करून तुमच्या झाडाची काळजी घ्यायची आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता, तिकडे झाडासंबंधित तुम्हाला काही प्रश्न विचारायचे तुम्ही विचारू शकता. लिंक मी कमेंट आणि डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्याला क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन करू शकता. धन्यवाद.